मी ही पॅन्ट स्पेशली वर्कआउटसाठी घेतली आहे. तर याचं कारण म्हणजे ही पॅन्ट खूप महागाची, काहीतरी सोळाशे कितीतरी रुपये किंमत होती, पण ही मला काहीतरी दहा का पंधरा पर्सेंट डिस्काउंटने का काहीतरी साडेआठशे रुपयाला पडली आहे. कितीतरी डिस्काउंट होतं, मला नाही आता आठवत. मी ते अशीच वरून म्हणजे ना गुगलवरून तिथे सर्च करून तिथून ऑर्डर केली होती. खूप मस्त फिटिंग वगैरे आहे. आणि मी हे ना ऑर्डर करण्यामागचं एक मोठं, सगळ्यात मोठं रिझन, काही गोष्टी ना आपण जसं असतो का त्याचा खूप बेनिफिट होतो. तुम्हाला म्हटलेलं मी आणि रिअल पण आहे, मी खूप हलकट आहे, चिंगूस आहे. तर मी ही पॅन्ट मुद्दामून एवढ्या महागाची मागवली. याच्या मागचं कारण म्हणजे मी जर ही पॅन्ट, आता मी पॅन्ट आणली आहे ठीक आहे, तर मग मी जर वर्कआउट नाही केलं तर मला झोपलेलं असले का मी सकाळी आणि वर्कआउटचा टाईम झाला का तरी मला जाग येईल. मला वाटेल अरे मी दिवसा तर ही पॅन्ट नाही घालू शकत ना, कारण इथं नाही घाल इथं नाही म्हणजे नाही घालायला जमत, इथं खेडगाव आहे, सो मी नाही घालू शकत ही दिवसा पॅन्ट. तर मी विचार करेल की म्हणजे करेल नाही, मी करतेच विचार की बाबा आपण एवढ्या महागाची साडेआठशे रुपयाची पॅन्ट आहे आणि मी वर्कआउट नाही केलं तर काय उपयोग आहे तिथं, ती अशीच पडून राहील. म्हणजे मी ती पॅन्टचा यूज होण्यासाठी उठून वर्कआउट करेल या प्रकारची बाई आहे मी. तर मी त्याच्यामुळे स्पेशल पॅन्ट मागवली आहे. मग मला नाही का मला फील होतं अरे यार आपण एवढ्या महागाची आणि एवढे पैसे इन्व्हेस्ट केलेत आणि मग आपला त्याचा काही यूजच नाही केला तर काय उपयोग आहे. <laughs> म्हणून मी स्पेशली स्पेशली ते पॅन्ट मागवली आहे. तर आणखी मी एक टी शर्ट पण मागवलं आहे वर्कआउटसाठीच. तर बघू आता माझं कसं होतं आहे, वेट कमी होतं आहे की नाही होतं आहे, I don't know. मी एवढं स्ट्रिक्ट डाएट नाही बरं का करत, फक्त एक्झरसाईज करते. त्यातही आज मला एक्झरसाईज करायला म्हणजे उठायला लेट झाला, सात वाजले होते, तरीही मी वीस मिनिट केली एक्झरसाईज. काही का होईना करायची रोज हे ठरवलं आहे मी. वीस मिनिट, तीस मिनिट, चाळीस मिनिट. जर लवकर उठले तर चाळीस मिनटापर्यंत करते, कमी उठले तर वीस मिनिट तर करते. म्हणजे माझे मोजके पाच सहा जे माझ्या स्टेप्स आहेत व्यायामाच्या तर त्या मी कंप्लीट करते. मग वीस मिनिट लागू, पंचवीस मिनिट लागू. तर तुम्ही म्हणत असाल आता ही डोंगरा डोंगरातून म्हणजे शेताशेतातून कुठे चालली आहे एवढ्या उन्हात, तर दुपारचे वाजलेले होते, दीड दोन वाजले असतील. तर मी कुठं चालले होते काय ना, तर हे तुम्हाला दिसत असेल, पण मी हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल, कारण खूप मोठा विषय. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. तसं सगळ्यांना आता जवळपास सगळं समजलंच, पण तरीही कारण मी आता पोहोचले नाही, वाटाने चालतोय आम्ही दुपारी, मम्मी मी आणि शिव. तर शिव खूप बोरांना हलकट आहे, तर तो बोर खात होता, मीही बोर खात होते. माहिती आहे का मला डाएट ना स्ट्रिक्ट करणंच होईना गेले. मला ना मी खूपच काय म्हणते ते जेवण ॲडिक्टेड आहे. पण मला अशा भारी भारी कमेंट्स येत आहेत ना तुमच्या, बापरे तू वजन कमीच करू शकत नाही, तू असं करू शकत नाही म्हैस, अशा तशा तशा. मला एवढं हसायला येतं आहे ना, तुम्हाला वाटत असं ना आम्ही अशा कमेंट करतोय, हिला थोडी लाज वाटेल आणि वर्कआउट बंद करेन. अरे नाही, मी कोणत्या प्रकारची बाई आहे तुम्हाला माहितीच नाही, मी काय करू शकते. तुम्ही जेवढा मला शिवाय देताल का आई शपथ, मला शिवाय ऐकून एवढं हसायला येतं ना. चला बाय.